डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, साहित्यरत्न बाबासाहेब आंबेडकरांचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
छत्रपती शिवाजी महाराज की. अरे हिजड्या प्रवृत्तीचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय,
अरे हिजड्या प्रवृत्तीचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
जय भीम, जय भीम, भारतीय घटनेच्या शिल्पकाराचा छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय भीम, जय भीम.
भीम.
जय भीम.
संविधान शिल्पाचे तोडफोड करणाऱ्या समाजकंटकावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याबाबत अर्जदार आहेत विष्णू विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जयंती उत्सव समिती व बहुउद्देशीय सामाजिक संस्था मर्यादित करमाळा, जिल्हा सोलापूर. महोदय, वरील विषयास अनुसरून निवेदन देत आहोत की दिनांक दहा बारा दोन हजार चोवीस मंगळवार रोजी सायंकाळी परभणी येथील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील असणाऱ्या संविधान शिल्पाचे काही माते फिरूंनी समाजकंटकांनी जाणीवपूर्वक मोडतोड करून या देशामध्ये महापुरुषांच्या विचारांचा अपमान करण्यात आला आहे. या महाराष्ट्रामध्ये शिव फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारधारेवर गुन्ह्यागोविंदाने नांदत असणाऱ्या समाजामध्ये तेढ निर्माण करणाऱ्या करण्यासाठी काही अपप्रवृत्ती कार्यरत आहेत. अशा अपप्रवृत्तींना वेळीच पायबंद होणे आवश्यक आहे. सदर प्रकरणातील मुख्य आरोपी व त्याचे इतर साथीदार त्यांना तात्काळ अटक करून त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करणे आज काळाची गरज आहे. त्यामुळे अशा षंढ प्रवृत्तीवाले पुढे असे महापुरुषांचा अपमान करणार नाहीत. त्यांना कायदेशीर चपराक बसणे महाराष्ट्राच्या व देशाच्या दृष्टीने आवश्यक आहे. त्याचप्रमाणे परभणीमध्ये इंटरनेट सुविधा बंद ठेवण्याचे ऐकवीत आहोत असून आंबेडकरी वस्त्यामध्ये कोम्बिंग ऑपरेशन सुरू असून निष्पाप व कसलाही संबंध नसलेल्या सुशिक्षित बेरोज तरुणांवर गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून पोलिसांकडून कारवाईच्या नावाखाली आंबेडकरी तरुणांना अमानुष मारहाण चालू आहे, ती थांबवण्यात यावी व या दुर्घटनेच्या मुळाशी न जाता उलटपक्षी आंबेडकरी समाजावर कारवाई केली जात आहे. ते दुर्दैवी आहे. गृह खात्याचे हे अपयश आहे. तरी परभणी येथील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर संविधान शिल्पाचे केलेल्या तोडफोडीची सीबीआय मार्फत चौकशी होऊन संबंधित समाजकंटकावर, संविधानाचा अपमान करू पाहणाऱ्या लोकांवर देशद्रोहाचा खटला दाखल करण्यात यावा अशी विनंती आज रोजी तमाम जनतेच्या वतीनं करण्यात येत आहे. येणेप्रमाणे निवेदन असे आहे.
वरिष्ठ कार्यालयाकडे आम्ही पाठवून देतो.
ओके सर, धन्यवाद सर.